हाय फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत उकडलेल्या बटाट्यापासून काहीतरी नवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपी. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. आजची रेसिपी बनवायला तितकीच सोपी आणि कमीत कमी साहित्यात तयार होते. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तेल घातले. तेल बऱ्यापैकी गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला जो लसूण आहे एक चमचा तो घालायचा आहे. तेलामध्ये लसूण थोडासा भाजला की त्यामध्येच आपल्याला दीड चमचे चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहे. चिली फ्लेक्स म्हणजेच आपल्या घरी लाल मिरची असते, ती मिक्सरमध्ये अशा पद्धतीने मी बारीक करून घेतलेली आहे. लसूण व चिली फ्लेक्स तेलामध्ये भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. यामध्ये मी दीड कप पाणी वापरते. पाण्याला छानपैकी उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची. यामध्ये आता आपण रेसिपीमधला महत्त्वाचा पदार्थ घालणार आहोत, ते म्हणजे तांदळाचं पीठ. एक कप तांदळाचं पीठ मी घालून घेते आणि गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आणि अशा पद्धतीने पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या गाठी झाल्या नाहीत पाहिजेत अजिबात. तुम्ही पाहू शकता तांदळाचं पीठ लगेचच पाणी शोषून घेतं आणि अशा पद्धतीने आपला पिठाचा एक गोळा तयार झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम लगेचच बंद करून घेते. हे पीठ आपल्याला काही शिजवायचं नाही. तयार केलेलं मिश्रण आपण थंड करून घेणार आहोत. थंड करून झालेलं मिश्रण मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी तीन मीडियम आकाराचे बटाटे बॉईल करून मॅश करून घेतलेले आहेत. हे दोन्हीही मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने त्यातले जे बटाटे आहेत ते व्यवस्थित असे एकजीव झाले पाहिजेत. ह्यामध्ये छान बाइंडिंग येण्यासाठी मी दोन चमचे कॉर्नफ्लोअर घालते. तुमची जर मिश्रणाची कन्सिस्टन्सी जास्त असेल तर कॉर्नफ्लोअर थोडासा जास्त वापरावा आणि चवीपुरतं मीठ घालून हे पुन्हा एकदा मिक्स करून घेते. सगळ्यात शेवटी एक चमचा वरून तेल घालायचं आहे आणि गोळ्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचंय. तयार केलेल्या मिश्रणाचे आपल्याला आता बाईट्स तयार करून घ्यायचे. त्यासाठी मी ह्या ठिकाणी छोटासा पोर्शन घेतलेला आहे पिठाचा किंवा तुम्ही म्हणू शकता तयार केलेल्या मिश्रणाचा. ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल अशा पद्धतीने ह्याची एक उरुळी तयार करून घ्यायची आहे किंवा तुम्ही अशा पद्धतीने त्याला आकार द्यायचा आहे.
आता हे अशा पद्धतीने आपल्याला चाकूने कापून घ्यायचे आहेत. असे छोटे छोटे बाईट्स त्याचे तयार करायचे. तुम्हाला जो आकार द्यायचा असेल तो आकार तुम्ही देऊ शकता. बाईट्स किंवा स्माइलीचाही आकार तुम्ही त्याला देऊ शकता. या ठिकाणी मी एवढे बाईट्स तयार करून घेतलेले आहेत. कढईमधलं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक एक बाईट्स आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. हे बाईट्स तळत असताना गॅसची फ्लेम ही पूर्णपणे लो ठेवायची. मीडियम फ्लेम किंवा हाय फ्लेमवरती हे तळायचे नाहीत, नाहीतर ते तेलामध्ये फुटू शकतात. खालच्या बाजूने गोल्डन ब्राऊन कलर आला की त्याला काटा चमच्याच्या मदतीने अल्टीपल्टी करून दोन्ही बाजूने छानपैकी तळून घ्यायचं आहे. या ठिकाणी दोन्ही बाजूने आपले बाईट्स तळून तयार झालेले आहेत. छान असा गोल्डन ब्राऊन कलर सुद्धा आलेला आहे त्याला. आता मी ते टिश्यू पेपरवरती काढून घेते आणि राहिलेले सगळे बाईट्स तळून घेते. हे बाईट्स तुम्हाला लगेचच तळायचे नसतील तर ते हवाबंद डब्यामध्ये तुम्ही फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.